रव्यापासून तुम्ही असा नाश्ता कधी बनवून खाल्लाय की नाही नक्की सांगा. मी तर पहिल्यांदाच बनवत आहे, कारण की ही रेसिपी मी बऱ्याच दिवसापासून बघत होती. तर म्हटलं चला आज आपण बनवून बघूयात. त्यासाठी आहे ना कढईमध्ये एक वाटी इतकं पाणी छान असं उकळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून आहे ना कच्चा रवा त्याच्यामध्ये 2 वाट्या टाकल्या आणि छान असं शिजवून घेतलं, एक वाफ घेतली. त्यानंतर बटाट्यावरची साल काढून घेतली. आता आहे ना सगळ्यात आधी आहे ना आपल्याला रवा छान असा मळून घ्यायचा आहे. उकडून घेतलेला बटाटासुद्धा आहे ना त्याच्यामध्ये किसून घ्यायचा आहे आणि पुन्हा आहे ना सगळं छान एकजीव करून मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे. तर बघू शकता इथे घट्टसर गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता ह्याच गोळ्याचे आपल्याला अजून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत गुलाबजामच्या आकारा एवढे. आणि त्यानंतर आहे ना एक मोठं पसरट भांडं गॅसवरती ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं तेल टाकायचं फोडणीसाठी. थोडंसं जिरं, मोहरी, पांढरे तीळ टाकले आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकली. तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला टाका. नंतर आहे ना तयार केलेले गोळे त्याच्यामध्ये टाकायचे. चमच्याचा वापर न करता आहे ना अशा पद्धतीने आहे ना मसाला छान असा त्या सगळ्या गोळ्यांना लावून घ्यायचा. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. बाहेरून खूप छान असे क्रिस्पी होतात ते बरं का. तर आहे ना आता हा तयार केलेला नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हे केचपसोबत तर खूपच छान लागतं. वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. काहीतरी वेगळं म्हणून हा नाश्ता मी बनवून बघितला. तुम्हाला पण जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.